आज या ठिकाणी या पोलीस उपनिरीक्षक देशमाने साहेब यांच्या सेवानिवृत्तीचा स्नेह समारंभाचा आपला कार्यक्रम आपण साजरा साजरा करतोय. त्यानिमित्त सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ, आपले त्यांचे सगळे स्न- स्नेही मित्र, नातेवाईक उपस्थित आहेत. खरं तर त्यांच्यासाठी हा खूप आयुष्यामधला अविस्मरणीय दिवस आहे. छत्तीस वर्ष पोलीस खात्यामध्ये सेवा करून आज ते निवृत्त होत आहेत. अं, खरं तर आम्ही एक महिनाभरापासून चर्चा पोलीस स्टेशनला चालू होती की बाबा देशमाने साहेब रिटायर रिटायर होते, त्यांच्या कार्यक्रमात हे करायचं. तर देशमाने साहेबांना एक मा- माझा सहभाग अं, खरं तर कमी आहे. सहा महिन्यापासून मी ह्या पोलीस स्टेशनला आहे, तेव्हापासून ते मला कधीच मला वाटतं मी त्यांना रेकॉर्डवरती बघितलं तर ते अं, नेहमी हजरच असायचे. मी म्हणतो तुम्ही सुट्टी वगैरे घेता का नाही कधी? <laughs> म्हणजे आता हा मुद्दा तर मी अं, कारण का मी अं, माझी चौदा वर्ष सर्व्हिस झाली. चौदा वर्ष सर्व्हिसमध्ये कुठलाही मी अं, चार जिल्ह्यामध्ये नोकरी केली. शेवटचे तीन महिने कुठलाही पोलीस वा- अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी हे तीन महिने सुट्टीवर असतात. मी एकमेव व्यक्ती बघितलाय की ते एकतीस जानेवारीपर्यंत कर्तव्यावर होते. ते रेकॉर्डवरती सुट्टीवर असतील किंवा नसतील, पण पोलीस स्टेशनला रोज असायचे. आणि मला असं वाटतं ते इथून पुढे सुद्धा ते पोलीस स्टेशनला येतच राहतील, कारण का त्याला काय त्यांना काय करमणार नाही पोलीस स्टेशन. ते कागदोपत्री जरी रिटायर झाले असले तरी मनातलं एकदा माणूस अं, पोलीस भरती जेव्हा होतो अठराव्या वर्षी, एकोणीसाव्या वर्षी, आणि एकदा खाकी वर्दी जी अंगावर घातली तर तो माणूस अं, मरेपर्यंत पोलीस असतो. तो काय त्यामुळे हे जरी रिटायर जरी झाले असले सेवेतनं तरी सुद्धा ते पोलीस स्टेशनला येत राहतील आणि त्यांचं मार्गदर्शन सगळ्यांना मिळत राहील याची मला खात्री आहे. तरी अं, देशमाने साहेबांना पुढील आयुष्यासाठी अं, मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा पुढचं आयुष्य आरोग्यदायी आणि अं, भरभराटीचं असावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सत्कार मूर्ती देशमाने साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित आमचे सहकारी नेवसे साहेब, तसेच पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ आणि त्यांचे मित्र परिवार. महत्वाचे जर गुन्हे असेल तर त्याच्यात थोडं स्किल असतं, पण ते सोडून लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न असतो. पोलीस स्टेशनला अशा बऱ्याच वेळा गोष्टी होतात की मोर्चा येतो, मॉब येतो किंवा कधी कधी आक्रमक होतो. त्यावेळेस त्यांच्याकडून जिथं पाहिजे तिथं संयम आणि जिथं पाहिजे तिथं निडरपणा. माझ्याकडेही बऱ्याच वेळा पब्लिक आल्यानंतर त्यांनी लॉ अँड ऑर्डरच्या गोष्टी, कायदा सुव्यवस्था कधीच बॅक फुटवर नाही, कायम फ्रंट फुटवर त्यांनी त्या गोष्टी हे केल्या. आणि विशेष म्हणजे आपण तुमच्या सर्व्हिसमध्येही बावीस पंचवीस वर्ष सर्व्हिस झाली असेल, आमची दहा बारा वर्ष झाली की जेव्हा माणूस रिटायर्ड होतो, तो अधिकारी असेल, अंमलदार असेल, शेवटी शेवटी तर ते दोन ते तीन महिने रजेवर जातात हे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु देशमाने साहेबांना आम्ही विचारलं, मी मला वाटतं चार पाच महिन्यापासून विचारायचं का हो देशमाने साहेब की आता किती दिवस राहिले, किती महिने राहिले आता, मग रजेवर कधी जाणार? त्यांचा शब्द होता, साहेब शेवटच्या दिवसापर्यंत मी कर्तव्यावर राहतो, कर्तव्यावर राहणार. तरी अशा माणसासाठी सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं कर्तव्य निष्ठता आणि सेवे सेवेप्रती असणारी प्रामाणिकपणा त्यांनी सिद्ध केली. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी सेवा दिली, म्हणजे पूर्णतः त्यांनी सेवेत प्रामाणिकपणा दाखवलेला आहे. तरी मी त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा देतो. इथून पुढचं आयुष्य भरभराटी निरोगी जावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढील उर्वरित आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस पी एस I आमचे मित्र संजय देशमाने साहेब यांच्या आजच्या या सेवानिवृत्त कार्यक्रमाबद्दल आपण या ठिकाणी त्यांच्या आग्रहाखातीर स्नेहभोजनासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मी देशमाने कुटुंबियाच्या वतीने त्यांचं सर्वांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. आता या ठिकाणी खरं तर सांगायचं म्हणजे माझा या ठिकाणच्या सर्व आपल्या भागातील म्हणजे पोलीस दलातील विविध कार्यक्षेत्रातील या ठिकाणी उपस्थित राहिलेले तसेच आमच्या भागातील पोलीस पाटील हे बरेच माझं मला वाटतं मला ऐंशी टक्के या ठिकाणी ओळखतात. मी गेले सतरा वर्षापासून पुढारीच्या माध्यमातून पत्रकार या कार्यक्षेत्रात मी सतरा वर्ष झालं कार्यरत आहे. परंतु या ठिकाणी देशमाने दादा गेले पाच वर्षापासून आमच्या या कार्यक्षेत्राला बीट अंमलदार म्हणून आले होते. त्यातपासून त्यांची आणि माझी खूप परिचय. त्यापूर्वी मी त्यांना ओळखत होतो की ते मंगळवार पेठेत होते किंवा वाड्यावर आमचे बरेचदा गाठभेट पडायची. तो देशमानेबद्दल खरं तर सांगायचं तर त्यांचा स्वभाव हुरहुन्नरी आणि प्रेमळ असा स्वभाव आहे. परंतु त्यांना एखादा राग आला तर ती ते कधीही कुणाचं ऐकत नव्हतं, गैर करत नव्हते, माझं बी ऐकत नव्हतं. आमचं इतक्या वर्षातून एकामेकाच्या सुसंवादामधून हे ऐंशी टक्के प्रेम असायचं, पण काही कारणास्तव वीस टक्के इकडं तिकडं थोडं वैचारिकमधून भांडण व्हायचं. पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही एकामेकाला जवळ येऊन मिठ्या सुद्धा मारलेल्या आहेत. हे अनेक त्यांच्याबद्दल माझ्या बाबतीत प्रसंग आलेले आहेत. तर त्यांना त्या ठिकाणी सेवानिवृत्त च्या मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कुटुंबियासह त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन मी माझे दोन मिनिटाचे मनोगत संपवतो. धन्यवाद.
कुणाशी जो माणूस आला त्याच्याशी आपण कसं बोलावं, काय करावं आणि कुठल्या वेळी तिथं त्या व्यक्तीशी कम्युनिकेशन करून त्याचा मार्ग काढायचा, असला अनुभव होता. आणि रविवार शाहूपुरीमध्ये त्यांच्याबरोबर सहा वर्षाची सर्व्हिस करण्याचा योग आला. त्यावेळेस मंगळवार पेठचे डॉनच होते साहेब. म्हणजे कोणतीही गोष्ट काही असू द्या, साहेबांच्याकडे मंगळवार पेठमधला इत्थंभूत कोणत्याही व्यक्तीचं काही विचारलं तर ते शहरी भागातल्या व्यक्तीचं त्यांच्याकडं जनसंपर्क हा भरपूर मोठा होता. त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व फार छान आहे. फक्त आमच्या मॅडम साहेबांना समजून घ्या एवढीच विनंती आहे. साहेब छान आहेत, फक्त आता पुढील प्रवास चांगला आमच्या साहेबांशी घालावा एवढीच विनंती.
मी पोलीस खात्यात सेवा सुरुवात केली त्यावेळेस माझी घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. माझे वडील सुद्धा पोलीस होते, पण त्या काळातली पोलिसाची पगाराची आणि इतर गोष्टीची हे तुलना आता तर होऊ शकत नाही. आणि वडिलांच्याकडनं एक मार्गदर्शन किंवा काही बोध शब्द होते की प्रामाणिकपणेच सगळं जगायचं. मग आजपर्यंत मी त्यांनी दिलेल्या किंवा मला पोलीस खात्यात नोकरी करताना भेटलेल्या जे माझे गुरु आहेत त्यांनी मला एकच सांगितलं, जर प्रामाणिकपणे नोकरी केली किंवा प्रामाणिकपणे तू जर काम केलं तर तुला शेवटी सगळं भेटेल. आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मला आजपर्यंत सगळं व्यवस्थित माझं भेटलेलं आहे. असं कुठलंही काय मला कमी पडलेलं नाही. आणि नेहमी फर्स्ट वक्तेपणा म्हणजे कसा की सगळे मित्रमंडळीकडून हा माझ्या स्वभाव प्राप्त झालेला आहे. आणि मी नोकरी करताना मला माझा स्वभाव, माझे सहकारी कर्मचारी, अधिकारी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिकाऱ्यांनी मला वेळोवेळी सांभाळलेलं आहे. माझा स्वभाव हा तापट आहे, क्षणात माझे निर्णय घेण्याची क्षमता आहे की मी त्यावेळेस मी मागं पुढं पाहत नाही. परंतु त्या गोष्टीचं जे आहे त्यावेळेस माझे जे अधिकारी कर्मचारी यांनी मला दिलेल्या सांग साथीमुळे किंवा मदतीमुळे मी आजपर्यंत इथं आलेलो आहे. आणि हा माझा छत्तीस वर्षाची सेवा करून मी आज व्यवस्थित घरी जातोय. ह्याच्यातच मी सगळ्याचे म्हणजे माझ्या कुटुंबाचे, माझ्या अधिकारी वर्गाचे, सहकाऱ्यांचे, सगळ्यांचा मी आभारी आहे. एवढं बोलून मी माझं संपवतो.